अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. स्वतःला महत्त्व देता देता आता माझे घर, ऐश्वर्य, बायका मुले, पती पत्नी, बंगला, गाडी, मित्र, शेतीवाडी असा कितीतरी गोष्टींचा अहंकार वाढतच जातो आणि आपण संकटांना आमंत्रण देतो. त्यापेक्षा सज्जनांची संगत धरा असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. या आधीच्या श्लोकात सांगितलेला मीपणा समर्थांनी इथे अधिक विस्ताराने सांगितला आहे. गुळाच्या खड्याला जसे चारही बाजूंनी मुंगळे चिकटतात अगदी तसेच आपले होते. सर्व नाती गोती, पद, पैसा, प्रतिष्ठा कधी येऊन चिकटतात आणि आपण अहंकारी होतो ते समजतही नाही आपल्याला. मात्र हा अहंकार सोडला तर सत्य जाणून घेणे फार अवघड नाही असे समर्थांसह सर्व संत मंडळी आपल्याला सांगतात. हा अहंकार जाण्यासाठी आपल्या सद्गुरूंपाशी पूर्ण शरण जाणं हाच एकमेव मार्ग आहे ना. एक छोटीशी गोष्ट आहे. एकदा एक राजा आणि राजाचे गुरु जंगलातून चालले होते. राज्याची हाल हवाल कशी आहे असं गुरुदेवांनी चालता चालता राजाला विचारलं. राज्यात सर्व चांगलं आहे, रयत सुखी आहे, रयतेच्या सुखासाठी मी कायमच तत्पर असतो असं राजा आपल्या गुरूंना म्हणाला. मात्र गुरुदेवांना या वाक्यात अहंकाराचा, मीपणाचा वास आला. अहंकाराने राजा मी, मला, माझे असं सतत म्हणत असतो. राजाचा हा अंका अहंकार वेळीच दूर केला नाही तर अवघड होईल असा विचार करून गुरूंनी चालता चालता पटकन वाटेतील छोटासा दगड उचलला. त्या दगडाखाली एका खोलगट भागात पाणी होतं आणि त्यात बेडूक होता. दगड उचलताच बेडकाने टोणकन उडी मारली. ते पाहून गुरुदेव म्हणाले, या बेडकाचीही तुम्ही छान व्यवस्था ठेवली आहे. ते पाहून समाधान झाले. आपल्या गुरुदेवांच्या या खोचक वाक्याने राजा वरमला. आपली चूक राजाला समजली आणि त्याने तशी कबुलीही दिली. राजाच्या वाक्यातून आलेला अहंकाराचा दर्प गुरुदेवांनी कुशलतेने अगदी अलगद दूर केला. रावणाची गोष्ट तुला माहीतच आहे. केवळ अहंकारामुळे तो संपला. खरं तर रावण तो बुद्धिमान, सर्व शास्त्रांचा जाणकार, पण अहंकारामुळे दानव झाला. भस्मासुराची गोष्टही तशीच आहे बघ. भस्मासुराने शंकराची तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतले. ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील त्याचं भस्म होईल असा वर भगवान शंकरांनी त्याला दिला.
पण पुढे पुढे त्याला एवढा अहंकार झाला की प्रत्यक्ष वर देणाऱ्या शंकरांनाच तो भस्म करायला निघाला. अखेर शंकर मदतीसाठी विष्णूंकडे आले. श्री विष्णूंनी मोहिनी अप्सरेचं रूप घेतलं आणि अप्रतिम नृत्य ते करू लागले. मोहिनीच्या जाळ्यात अलगद भस्मासूर सापडला आणि तोही देहभान विसरून नृत्य करू लागला. अप्सरा जसे नृत्य करेल, जसे हावभाव करेल तसेच भस्मासूरही करू लागला आणि एका बेसावध क्षणी मोहिनीने स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवला. भस्मासुरानेही मोहिनीचे अनुकरण केले आणि क्षणात स्वतःला संपवून टाकलं. अगदी असंच आपलेही आहे. अहंकाराने आपल्याला चांगले वाईट समय समजेनासे होते. कोणी चांगले सांगितले तरीही आपला त्यावर विश्वास नसतो. आपण आपल्यातच मग्न असतो. म्हणूनच समर्थ सज्जनांची साथ सोडू नका असं सतत सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.